वेलकम बॅक टू द चॅनल तर आज आयुषला मी कॉलेजला घेऊन आलेलं आहे कारण त्याच्या स्कूलमध्ये आज टी ई टी एक्झामचं सेंटर असल्यामुळे स्कूलला सुट्टी मिळालेली आहे तर आयुष आज कम्प्युटर काहीतरी करतो म्हणला तर त्याला कम्प्युटर पूर्णपणे प्रॉपर हँडल करता येत आहे आयुष तू काय सर्च करायलास मिल्क द व्हाईट रिव्होलूशन मिल्क द व्हाईट रिव्होल्युशन काय आहे हे काय आहे

स्किप करून टाक टइट रिव्हॉल्युशन चलो तर तो, तो ने ना त्याचं कंप्लीट वर्क करून घेईल आता आता हा शॉर्ट मी निवलॉ कसं वाटलं नक्की सांगा ओके बाय बाय आयुष